शिकार करण्यासाठी गेलेल्या दशरथ राजाला
रामकृष्ण हरी. चालू पंढरीची वारी. मी प्रकाश चौधरी, बोधे महाराजांचा शाळेतला मित्र. त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सहयोगाने आम्हाला यावर्षी पंढरपूरची वारी करायचा हा मौका मिळाला आहे. हे आमचं अहोभाग्य आहे. तशी तर माझी बऱ्याच वर्षापासून ही वारी करायची इच्छा होती, पण नोकरीच्या कारणामुळे सैन्यात असल्याने, त्यानंतर हेलिकॉप्टर फ्लाईंगमध्ये असल्याने मला ती संधी कधी साधता आली नाही. पण आता बोधे महाराजांच्या आग्रहाने आणि त्यांच्या अगत्याने ते साध्य होत आहे, यातच मी त्यांचा खूप ऋणी आहे. तसं तर मी जळगावचा राहणार आहे, जळगाव जिल्ह्यातला. आमची आजी वारी करायची नेहमीच. आमची आई पण 3-4 वाऱ्या केल्या आहेत आणि त्यांना बघूनच मला पण खूप इच्छा व्हायची की मी पण एकदा वारी करायलाच पाहिजे. पण मग असा प्रश्न उद्भवायचा की हे इतके सारे लोक इतक्या गर्दीत, इतके हाल अपेष्टा करून, ऊन पावसाची फिकीर न करता हे वारीला का जातात? आणि तेच कुतूहल मला जाणून घ्यायचं होतं. आणि आता आमचा आजचा हा 6वा दिवस आहे आणि मी त्या 6व्या दिवसात एक जगावेगळा अनुभव असा मला मिळालेला आहे. आता परवाच जे खूप तरुण असे एकनाथ महाराज आहेत, त्यांनी त्यांच्या कीर्तनात सांगितलं होतं की आपल्या जीवनाचा उद्देश काय असतो. तर त्यांनी सांगितलं की जीवन आपलं हे म्हणजे सुखाचा शोध घेत असतो आपण नेहमी, पण तो सुखाचा शोध वेगवेगळ्या तऱ्हेने घेता येतो आणि वारकरी तो शोध माऊलीच्या दर्शनाने, त्याच्या वारी केल्याने, त्यांचे नामस्मरण केल्याने वारीमध्ये हा तो घेत असतात. तर तो तसाच अनुभव, असा जगावेगळा असा अनुभव मला पण या गेल्या 6 दिवसात मिळालेला आहे. कारण वारीत वारकऱ्यांबरोबर चालताना ती त्यांचे सगळे दुःख विसरून येतात, सगळी चिंता विसरून येतात. इथे वारीत चालताना त्यांना फोड येतात, जखमा होतात, त्यांची कदर न करताना ते बिलकुल हसत खेळत नेहमी आपले टाळ वाजवत भजन गात चालत असतात. तर त्यांच्याकडे बघूनच असं वाटतं की खरंच ही विठ्ठलाचीच किमया आहे की विठ्ठलाच्या ओढीमुळे त्यांना ही शक्ती मिळते आहे.
की ते असं काही म्हणजे जे अनबिलिव्हेबल असतं, इतक्या दिवस चालणं, 10 ते 15 दिवस चालणं, ते त्यांना शक्य होतं. आणि फक्त तरुण लोक नाही आहेत, म्हातारे म्हातारी, काठी घेतलेले सगळे लोक आहेत या वारीमध्ये. पण या वारीत विशेषतः मी आमची जी वारी आहे सातारकर बोधेंची वारी, त्या वारीबद्दल मी सांगू इच्छितो. या वारीचं ब्रीदवाक्य आहे की सुंदर, स्वच्छ, पवित्र आणि प्रसन्न वारी. पण मी त्यात अजून एक गोष्ट ॲड करणार आहे की ही वारी खूप साधी आहे. आणि साधी कशी, तर एक तर साध्या लोकांची वारी आहे, ही साध्या लोकांनी चालवलेली आहे आणि त्यात साधे लोक सामील होत आहेत. आणि याचं एक कारण आहे, कारण या वारकऱ्यांकडून काहीच अपेक्षा नाही आहे. अपेक्षा फक्त ही आहे की त्यांनी पूर्ण वारीत नामस्मरण करत राहावं, भजन गात राहावे आणि स्वयंचालित शिस्तीत राहावं. आणि मी ते आता गेले 6 दिवस अनुभवतच आहे की आमची वारी बिलकुल वेळेवर सुरू होते, वेळेवर ज्या ठिकाणी जायचंय त्या ठिकाणी संपते. जिथे आमचे थांबे असतात तिथे बिलकुल शिस्तीनं लोक बसतात, जेवतात आणि ती जागा जाताना साफ करून जातात. हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण आपल्या देशाला आजकाल हीच गरज आहे की आपण आपला देश सुंदर कसा बनवायचा आणि ते वारीतून खूप शिकण्यासारखं आहे.
पांडुरंग
आणि याचंच उदाहरण आता आपल्या मागे आपल्याला दिसतं आहे की लोक म्हणजे खूप स्वच्छतेने राहतात आणि ज्या ज्या ठिकाणी थांबे असतात त्या ठिकाणी ते आपलं जे काही, आणि या गोष्टीला आता जे समोरचं दृश्य आहे तेच दुजोरा देत आहे. बघा आता म्हणजे वारी सुरू व्हायच्या आधी पाऊस आला, रात्री वेळ मिळाला नाही, म्हणून आता जिथे वेळ मिळतो प्रसाद बनत आहे. आणि ही वारीच नाही तर या गावचे सगळे लोक सगळे संघटित होऊन वारी कशी काय फलपूर्ण व्हावी याच्यासाठी सहयोग देत असतात नेहमी. आणि वारकऱ्यांचं सांगायचं झालं तर ऊन पाऊस त्यांना थांबवू शकत नाही, म्हणजे काही पण असू दे ते चालतच राहतात, भजन गातच राहतात. कारण आतापर्यंत तरी वारीत विठ्ठलमय असं वातावरण आहे. तर मागे कीर्तन सुरू आहे आणि वारीत चालता चालता आम्ही जे ठिकाणं बघू शकले नाही ते आम्ही बघत आहोत. काल म्हसवड बघितलं, आज इथे दत्त मंदिराजवळ आम्ही आलेलो आहे.
आणि या वारकऱ्यांच्या नामस्मरणाच्या गजरात मी पण बिलकुल विठ्ठलमय झालो आहे. आणि लोक असं समजतात की इतकं चालणं कसं शक्य होतं, पण मी पण आधी तसाच विचार करायचो. पण आता मी वारकऱ्यांबरोबर चालताना त्या नामस्मरणात अंतर कधी कमी होतं, कधी आपण पोहोचतो काही समजतच नाहीये. तर मी आर्जवाने सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी पण ज्यांनी या वारीचा काही अनुभव घेतलेला नाहीये त्यांना पण मी आव्हान करतो की त्यांनी पण एकदा तरी वारीत सामील व्हावं आणि एकदा झाले की मग त्यांना ती सवयच लागणार आहे, हे मी ठामपणे सांगू शकतो. ही वारी माझ्यासाठी अजून एका तऱ्हेनं खूप स्पेशल आहे, कारण की या वारीत माझे शाळेतले असे मित्र मला भेटलेले आहेत जे आम्ही 50 वर्षांनी भेटतो आहे आणि 50 वर्षांनी एकत्र या वारीचा अनुभव घेता आला आहे. या वारीत आम्ही एकत्र चालत आलेलो आहे, एकत्र टाळ वाजवत आलेलो आहे. त्यामुळे या ज्या आमच्या मैत्रीच्या गाठी आहेत त्या परत या वारीद्वारे मला बांधता आलेल्या आहेत. या वारीचा अनुभव जगावेगळा आहे, तो अलौकिक आहे आणि त्याबद्दल मी बोधे महाराजांना माझ्या हृदयापासून खूप त्यांचे आभार मानतो. या वारीत आम्हाला सहभागी होता आलं हे बोधे महाराजांमुळेच झालं, त्यांच्यामुळेच हा योग आला आहे आणि म्हणून मी त्यांचे खूप आभार मानतो. आणि त्यांच्या या दिंडीला मी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ही दिंडी वर्षानुवर्ष फुलत राहो, फलत राहो, त्याची या दिंडीची कीर्ती आणि मान सन्मान वाढत राहो, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. मी वारीला चाललो आहे आणि आमची वारी म्हणजे स्वच्छ वारी, सुंदर वारी, प्रसन्न वारी, निर्मळ वारी. तर त्या वारीत बोधे महाराजांची दिंडी आहे ती. त्या दिंडीमध्ये मी चाललो आहे पंढरपूरला. बरेच लोक असे विचारतात की वारी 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 म्हणजे असं काय, पण बऱ्याच लोकांना असं म्हणजे भरपूर त्यांचं आयुष्य जातं की 5, 50, 60 वर्ष त्यांचं असं निघून जातात आणि नंतर उतरत्या वयात लोक त्या बाजूला वळतात. त्यांना असं दुःख होतं की तो माणूस जर सहभागी झाला चुकून किंवा अनावधानानं किंवा एखाद्या दुसऱ्या संगतीनं जर तो माणूस वारीमध्ये जर आला तर तो माणूस असा विचार करतो की आपण ह्याच्यापासून कितीतरी वर्ष अलिप्त राहिलो, की हे आपण एवढा सुंदर सोहळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. आणि खरंच आहे, तुम्ही बघा हे आता गाड्या, किती गाड्या आहेत, एवढ्या सगळ्या गाड्यातून लोक कोण कुठलं कुठं, तर इथं जाती भेद भाव असा काही सुद्धा नाही. दुसरं असं की या गाड्या बघा, पब्लिक बघा आणि लोक एवढी लांबून लांबून कुठून कुठून येतात, कोण कुणाला विचारत म्हणजे असं बाजूला सुद्धा सर म्हणत नाही. माऊली म्हणून चालणारी ही वारी. वारी म्हणजे काय लोकांना बऱ्याच वेळाला कळत बी नाही. वारी म्हणजे काय लोकांना, म्हणजे ज्या लोकांकडं भरपूर पैसा किंवा भरपूर प्रसिद्धी आहे अशी लोक त्याच्यापासून लांब राहतात. आणि जर का आली वारीत तर त्यांना हा सुख सोहळा बघायला मिळतो. आता तुम्ही इथं बघा, विचार करा, एक मंडळ आहे, कमीत कमी 3 ते 4 दिंड्यांना त्यांचं जेवण आहे, एक ग्रुप आहे तो, आणि इतकं सुंदर जेवण देतात ते आणि मनापासून काम करणार. 25-30 लोकांची टीम आहे ती. आता इथं आमच्या दिंडीचं कीर्तन चालू आहे आणि बोधे महाराजांची दिंडी म्हणजे साधारण 161 वर्ष आहे ते, म्हणजे साधारण त्यांची तिसरी पिढी माझ्या माहितीप्रमाणे आहे. तर अशी ही दिंडी कृष्ण हरी. आणि अशी वारी तुम्ही कमीत कमी एकदा केली तर तुम्ही कायम ह्या वारीत याल, एवढीच अपेक्षा माझी. रामकृष्ण हरी.